हे ठेवा तिथे.
चंपुल खेळातील दोन अंतिम विजेत्यांचा विजेतेपदासाठी सामना सुरू झालेला आहे. सुरुवात अक्षरापासून. स्टार्ट.
-2 -6 -8. 1 2 3 4 5 6 7 8.
+2 +1 +3.
चला, +3 अधिक 3वर आहे. धन 3.
अधिक 2 -5 -3.
वजा 3. Very good.
1 2 3.
3 घरे मागं सरकली आहे. वजा 12वर आहे.
-6 +4 -2.
वजा 2. Very good. वजा
अधिक 2 -2 0. जागच्या जागी.
जो खेळाडू 25वर सर्वप्रथम जाईल तो विजेता राहील.
-3 -4 -7.
उणे 7.
अधिक 2 -5 -3. 1 2 3.
Very good, fast.
-2 -4 -6.
अधिक 5 -5 जागच्या जागी 0.
मध्ये घेत चला.
-5 +3 -2.
मध्ये टाकत चला.
अधिक 1 -6 -5. 1 2 3 4 5.
-4 +3 -1.
वजा 1.
अधिक 3 अधिक 5 अधिक 8. 1 2 3 4 5 6 7 8.
अधिक 6 अधिक 1 अधिक 7.
45 सेकंदाचा खेळ शिल्लक राहिलेला आहे.
अधिक 3 अधिक 2 अधिक 5. 1 2 3 4 5.
-5 अधिक 2 -3.
-2 अधिक 4 -2 अधिक 2.
गडबड करू नका.
-5 -1 -6.
अधिक 5 -4 अधिक 1.
4 मिनिटाचा खेळ राहिला. 5 सेकंदाचा खेळ राहिलेला आहे.
+4 +1 +5.
अधिक 3 -5 -2.
वजा 2. स्टॉप.